नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Akash Nagorao Wankhede Green Life Krushitech अंतर्गत आपला सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या प्लॉटमध्ये आपण मार्च दोन हजार चोवीसला आपल्या ग्रीन लाईफची ट्रीटमेंट स्टार्ट केली, त्यावेळेस त्या प्लॉटची कंडिशन कशी होती आणि त्यानंतर आता जी या प्लॉटची डेव्हलपमेंट झाली आहे, या केळीचा घड तयार झालेला आहे, बुंद्याची साईज तयार झाली आहे, हे कशा कशा प्रकारे तयार झाली आहे हे आपण जाणून घेण्यासाठी आज आपण भोंजा येथे आलेलो आहोत. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत श्री दादा मोरे. तर आपण यांच्याच तोंडून ऐकून घेऊया की यांना आपली ग्रीन लाईफची जी ट्रीटमेंट आहे. दादा,
नमस्कार सर.
सर्वप्रथम तुमचं नाव आणि परिचय सांगा.
दादासाहेब महारुद्र मोरे, राहणार बोंजा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
बरं, आपण या केळीच्या प्लॉटला जी ट्रीटमेंट स्टार्ट केली त्यावेळेस या प्लॉटची कंडिशन कशी होती?
पूर्ण पिवळं पडलं होतं, पानं डेव्हलप नव्हती, जिरलेला प्लॉट होता.
हां, बरं. आणि जेव्हा आपण या औषधाची आपल्या ग्रीन लाईफ ट्रीटमेंटची जेव्हा ट्रीटमेंट स्टार्ट केली तेव्हा तुम्हाला खात्री होती का हे झाड चांगला डेव्हलप होईल?
त्यामुळं केलं सुरू. पुन्हा मग आठ चार दिवसात फरक पडला, काळुकी आली.
बरं बरं. तुम्हाला किती दिवसात फरक जाणवला याच्यामध्ये?
आठ दहा दिवसात काळुकी चालू.
पूर्ण प्लॉटचे जे बावीसशे झाड आहेत आपल्या प्लॉटमध्ये, या बावीसशे झाडांना आपल्या ग्रीन लाईफ ट्रीटमेंटचा एकूण खर्च किती आला आतापर्यंत?
हम्म. तीस एक रुपये आलं प्रत्येक झाड, एकतीस तीस एकतीस.
बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता एका झाडाला जवळपास तीस रुपये प्रमाणे पर प्लांट खर्च आलेला आहे. बावीसशे झाडं आहेत आणि आतापर्यंत या बावीसशे झाडांना मार्चपासून तर आज सप्टेंबर चालू आहे, तर जवळपास सत्तर हजार रुपये एवढा ग्रीन लाईफ ट्रीटमेंटचा खर्च आलेला आहे. तर या एवढा खर्च करून तुमची जी बाग तयार झाली आहे तर त्या बागेचा तुमचा जो घडाची साईज आहे, बुंद्याची साईज आहे, यात काय तुम्हाला बदल जाणवतो?
काय वजन येईन फुल, पुन्हा बुंदा मोठा झाला, गड मोठं पडलं, फांद्या लांब म्हणतात व्यापारी आले की.
करप्या लाल्या याचा प्रादुर्भाव किती आला?
फवारणी केली तुम्ही सांगितली तीच औषधाची दोनदा, हा तीन फवारणी झाल्या म्हणे.
हा, आपल्या प्लॉटमध्ये लाल्या करप्याचा प्रादुर्भाव झाला होता का?
नाही नाही आलाच नाही.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता की आपली जी ट्रीटमेंट आहे ऑर्गॅनिकची, याच्यामध्ये करप्या लाल्या याचा प्रादुर्भाव अजिबात झालेला नाही आहे. हे कशामुळे झालं तर आपल्या जी ग्रीन लाईफची ट्रीटमेंट आहे याच्यामुळे काय झालं की तुमच्या केळीच्या जी झाड आहे त्या झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढलेली आहे, इम्युनिटी वाढली आहे. कोविडमध्ये आपण सगळे शब्द ऐकलेत, इम्युनिटी कशी काय काम करते. तर जर प्रत्येक झाडाची इम्युनिटी जर व्यवस्थित वाढली ना तर कोणत्याच प्रकारचा त्याला प्रादुर्भाव होत नाही. आपल्याला जे सध्या भाव मागितला आहे अंदाजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे तीस रुपयाप्रमाणे, ठीक आहे.
हम्म
तर या पूर्ण प्लॉटमध्ये जवळपास बावीसशे झाड आहेत, त्यामधले आपण दोन हजार जरी कन्सिडर केले येणारे आणि आपण जास्त नाही तर मिनिमम पंचवीस किलो ॲव्हरेज सरासरी, काही घड तीसच्या पुढे आहेत, काही कमी जास्त असतातच, त्या पद्धतीनं पण आपण ॲव्हरेज पंचवीस जरी धरले तरी पंचवीस प्रमाणे पंचवीस दोन्ही जवळपास पन्नास टन माल, पन्नास टन माल आणि तीन रु तीस रुपये भाव याप्रमाणे जवळपास पंधरा लाखांचं तुमचं उत्पन्न हे निश्चित होणार आहे.
हम्म तर मित्रांनो, आपण आहे.
बघू शकता या ग्रीन लाईफ ट्रीटमेंटची जी आपण या रोपांना, या झाडांना जे काही ट्रीटमेंट दिली आहे त्या ट्रीटमेंटनं जे काही डेव्हलपमेंट झाली आहे ती सर्व शेतकऱ्यांना सांगण्याचा उद्देश हेच आहे की कुठंतरी आपल्याला रासायनिककडून ऑर्गॅनिककडे वळण्याची आवश्यकता आहे. मी असं म्हणत नाही की तुम्ही पूर्णतः ऑर्ग रासायनिक सोडून द्या, पण कमीत कमी प्रमाणात रासायनिकचा वापर केला पाहिजे. आज आपण बघू शकतो की जी शेतकऱ्यांमध्ये जी स्पर्धा आहे ती स्पर्धा रासायनिक खतांचा डोस किती प्रमाणात देण्याची, म्हणजे बाजूच्या शेतकऱ्यांना जर पंधरा डोस पंधरा पोते किंवा पंधरा पोत्यांचा जर डोस दिला तर तिकडला शेतकरी काय करतो की सोळा पोते. ही स्पर्धा याच्यामध्ये नसावी असं माझं मत आहे. तर तुम्ही जी काही स्पर्धा करायला पाहिजे ती केळीच्या किंवा कोणत्याही पिकाच्या ती क्वालिटीवर भर दिला पाहिजे. क्वालिटीवर जर भर दिला ना तर शेतकऱ्यांना त्या पद्धतीनं मालाला भाव पण भेटतो आणि त्या पद्धतीने शेतकऱ्याचं उत्पन्न देखील वाढू शकते. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी तुम्ही ग्रीन लाईफ चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनवर माझा नंबर मिळेल. कोणत्याही पिकाच्या माहितीसाठी मला तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.